स्वतःच्या घरी येऊन स्वतःची बेइज्जती सादर केली नसती, स्वतःला पतिव्रता समजते, आद्य कर्तव्य माहित नाही. अगं अनुकरण करायचं त्या राजमाता जिजाईच्या कर्जीने वीर शिवाजी महाराज घडवला आणि महाराष्ट्राचं रक्षण झालं, हिंदुस्थानची स्थापना झाली.
होय ना. होय.
अनुकरण करायचं आहे तर माता भीमाईचं अनुकरण कर. की जेव्हा समाजावर अन्याय अत्याचार व्हायचा प्रार्थना करू लागली की उदरातून जन्मास विद्वान मुलगा जन्मात घाला आणि आमच्या समाजाला न्याय मिळेल, तर निसर्गानं ऐकलं, चौदावे रत्न जन्मात झाले, ज्याने देशाचा इतिहास लिहिला, ज्याला संविधान म्हणतो.
होय ना. होय.
अनुकरण करायचं आहे माता रमाईचं कर, अनुकरण करायचं तर त्या माता सावित्रीच्या कर, जिच्यापासून तुम्हाला शिकण्याची संधी प्राप्त झाली, नाही तर चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त पर्याय नव्हता. ऐक सेवक काय म्हणतो.
सांगा ना.
आता तिला आरक्षण त्या शासनाने का घेते गैरफायदा. ओ महिला आयोगा कधी जाऊन दाखवतील रोज, होईल मानहानी मग येईल तुला हो. आई वडिलांचे गुण कशी गाते झाले. राधा, आतापर्यंत जे काही विचार सांगितले तुला आवडले असतील, पटले असतील, सांग कुठे तुझं काय म्हणणं.
होय ना. अहो, मी बाजारला जाते, पण मला एक सांगा, मी एकटी कशी जाणार हो बाजारला?
हम्म हम्म एक नाही हजार सांगू शकतो जिंदगी करायचे. प्रश्न राहिला दुसरा की जाण्याचा तर विचार केली पण एकटी कशी जावे हा तुला विचार आला नाही का?
होय. होय. होय ना.
तर एवढी जाणजवान करून सोन्यासारखी बायको भर दुपारी भर उन्हामधून भर अरण्यामधून एकटी कशी पाठवेल? आपल्या घरा शेजारी कुणाच्या घर आहे राधा राधा.
अहो, आपल्या घराशेजारी गोपिकेचे घर आहे.
गोपिकेकडे जा, तिला घेऊन बाजारला जा, ती नाही आली तर चंद्रसखे मावशीकडे जा, तिला घेऊन बाजारला जा.
आणि
आणि दोघेही नाही आले तर हा उभा आहे साडेतीन हाताचा, यालाही टाकतो.
ठीक आहे हो. कुठं टाकते हो?
धंद्यामध्ये जिंदगी करायची आहे, लवकर जा, सायंकाळपर्यंत घरी परत ये.
ठीक आहे, ठीक आहे, आता जाते. चल बाई.
हा नवरंग काकड आरती मंडळ यांच्याकडून आमच्या पार्टीला एकवीस रुपयाचं प्राईज मिळालं. पार्टीकडून धन्यवाद.
चल बाई, ज्या धंद्यावर पोट पाणी प्रपंच आहे त्या धंद्याला लाथ मारून खा चालणार, पण मी एकटी कशी जाणार? अशी करते, अगोदर गोपिकेच्या घराला जाते आणि ती साथ घेऊन मथुरेच्या बाजाराला जाते. मला खूप उशीर झाला, गेलं पाहिजे.
चला बाई, आठ दिवस झाले मी काही बाजारी गेली नाही बाई. अशी करते, आज राधिकेकडे जाते आणि राधिकेला घेऊन बाजारी निघते.
हाय गोपिका, काय ग, कुठं निघाली तू?
हाय, कुठे निघाली म्हणजे तुला माहित नाही का?
हा,
अगं तुझ्या घराकडे येत आहे.
माझ्याकडे कशाला ग?
नाहीतर काय, कशाला काय सांग बाई. अगं आठ दिवस झाले राधिका माझ्या घरी पाहुणेच होते बाई. अगं पाहुणे असल्या कारणाने मला काही बाजारी जायला मिळालंच नाही ग.
अगं माझं पण तसंच झालं, म्हणून मी घरी आहे.
हो का? चल मग जाऊ.
चल जायचे ना, चल चल ग बाई.
चल ना, चल बाई. हो हो.
विज्ञान युगाच्या चारही नारी अहो त्या चौघीचे धंदे वेगळे, अहो त्या चौघीचे धंदे वेगळे, कोण कोणतं खात हो.
अगं बाई कोण करतात हो,
विज्ञान युगाच्या चार नारी अन भूतलावर फिरती कोणत्या बाजारात. सन्माननीय शाहीर साहेबा, या विज्ञान युगाच्या चार नारी आजही फिरत आहेत, पण त्या कोणत्या बाजारात फिरतात आणि कोणते कोणते धंदे करतात? त्या चौकीचे धंदे वेगळे होते, त्या धंदीचे चौकीचे धंदे वेगळे होते नाही, आजही आहेत. आणि त्या महिला फिरत आहेत तर कोणत्या बाजारात फिरतात? पुढे काय झालं ऐकाल. अवचवगी मधून एक माघारी आली, शोध घ्या तीच हो, पुढे प्रतीक विनाशाच हो, धीर धीर हो, पुढे प्रतीक विनाशाच धीर धीर हो, उरल्या तिघात ग मदने. अहो उरल्या ते गात ग मदने, एक पुढे गेली हो, शाहिरा एक पुढे गेली हो. अग सांग कोणते काम करू मी हो.
सांगा कोणते काम करून प्रकाशात आली ग ओ देर देर हो. चौघी मधून एक माघारी आली, शोध घ्या तिचं. आणि जनतेच्या दृष्टीपुढे वाटत होतं तिच्यापासून प्रतीक विनाशाचं, तर ते विनाश कोणतं आणि ते माघारी येणारी महिला कोण? उरल्या तिघा तिघीमधून एक पुढे गेली आणि तिच्यापासून प्रकाशमय झाला. प्रकाशमय झाला, तिचं नाव काय आणि तो प्रकाश कशाचा? सन्मान्य शाहीर साहेबा. आणि म्हणून शेवट काय म्हणतो ऐका.
काय म्हणता बा?
सन्माननीय शाहीर साहेबा, पाण्याआधी पार बांधणे महत्वाचे असते. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तेव्हा तुमच्या संग माझ्या दुय्यमी होतात, हे गवळण जेव्हा सादर करायची वेळ आली तर तुम्ही जेव्हा तेव्हा तेच सांगता, आशा कल्पना, आशा मनीषा, निराशा आणि कल्पना. ह्या विज्ञान युगाच्या चार नारी नाही आहे, ह्या आध्यात्मिक मधल्या चार नारी आहेत. आणि आध्यात्मिकच्या संग त्या विज्ञानासंग काही घेणं देणं नाही आहे. मी विज्ञानाच्या विचारतो आणि तुम्हाला विज्ञानाच्या सांगायच्या आहेत. तर्क लावून आधी सांगावं, अरे तर्क लावून आधी सांगावं, तुम्ही आहात गुणवान, आहात गुणवान, राजहंस गावी तो विज्ञान आदर राजहंस गावी तो विज्ञान हो धीर धीर हो त्या चौकीचं नाव तुम्ही सांगा, त्या चौकीचं नाव तुम्ही सांगा, आधी शाही राजा चौकीचं नाव तुम्ही सांगा, शाही राजा चौकीचं नाव तुम्ही सांगा, चौकीचं नाव तुम्ही सांगा, चौकीचं नाव तुम्ही चौकीचं नाव तुम्ही सांगा, चौकीचं नाव सांगा. हो शाही राजा चौकीचं नाव तुम्ही सांगा, अजी शाही राजा चौकीचं नाव तुम्ही सांगा. आमचं राऊंड समाप्त झालं. यानंतर दुय्यमीच्या जोडी.